मित्रांनो, हा मर्डरचा व्हिडिओ पहा. यात एक व्यक्ती भर रस्त्यात आपल्या एक्स गर्लफ्रेंडची पान्ह्यानं मार मार मारून तिची हत्या करतो. आता तुम्हाला वाटत असेल की हे काम एखाद्या अब्दुलनं केलं असेल, पण तसं नाही. जसं की मोदीजी म्हणतात, "Terrorism has a no reason", तसंच तो कोणी मुस्लिम व्यक्ती नव्हता, तो हिंदू व्यक्ती होता, ज्याचं नाव होतं रोहित यादव आणि मुलीचं नाव होतं आरती यादव, जिला याने मारलं. आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर खोटं नेरेटिव्ह पसरवत आहेत की मुस्लिम युवकानं हिंदू मुलीची हत्या केली, हे लव जिहादचं प्रकरण होतं, पण तसं नाहीये. तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. मंडळी, यात आश्चर्य हे आहे की जमलेले लोक नुसते पाहत राहिले, कोणीही त्या मुलीला वाचवायला समोर आलं नाही. मारताना तो आरोपी म्हणत होता की तू माझ्यासोबत असं का केलं? पण त्याच्यासोबत काहीही हो, मग त्यानं कोणाचा जीव घ्यावा का? अशी मानसिकता, एवढी हिंमत लोकांमध्ये येतेच कुठून? कमेंट करून नक्की सांगा की एवढ्या जमावात एखादा मर्दगडी नव्हता का की त्या मुलीचा प्राण वाचवू शकेल?